पैसा किती कमवला यापेक्षा आपण समाधानी आहोत का, ही बाब जास्त महत्त्वाची. जी जागा, जी जमीन आपल्याला जास्त आवडते तेथे सातत्याने खणत रहा. पाणी नक्की लागेल. म्हणजे आपल्या आवडीच्या क्षेत्रात सातत्याने प्रयत्न करत राहा, असा सल्ला देत आपल्या दैनंदिन जीवनात जीवनपूर्वक मराठी भाषेचा वापर करायला हवा, असे आवाहन विख्यात कवी तथा डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख डॉ. दासू वैद्य यांनी दिले आहे.
राज्यामध्ये 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या कालावधीत राज्यातील शाळांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याच अनुषंगाने शासनातर्फे मंगळवारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद maharashtra Pune यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या उपक्रमाच्या अनुषंगाने कवी डॉक्टर वैद्य यांची मुलाखत गोविंदभाई श्राफ सभागृह, सरस्वती भुवन शिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर येथे शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यांच्या या संवाद सत्राचे प्रास्ताविक विभागीय शिक्षण संचालक अनिल साबळे यांनी केले. वैशाली जहागीरदार यांनी डॉक्टर वैद्य यांचा परिचय करून दिला. डॉक्टर वैद्य यांची मुलाखत उमेश खेवीकर यांनी घेतली. या मुलाखतीत सत्रात डॉक्टर वैद्य यांनी अतिशय रंजक पद्धतीने विद्यार्थ्यांना बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. या सत्राचे वैशिष्ट्य म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत SCERT maharashtra या यूट्यूब चॅनलद्वारे कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण देखील करण्यात आले. तसेच हा कार्यक्रम यूट्यूबवर पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. या प्रसंगी छत्रपती संभाजीनगर परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी मधुकर देशमुख, उपशिक्षण अधिकारी नीता श्रीमाळ, शिक्षण विस्तार अधिकारी मनीषा वाशिंबे, जयेश चौरे, प्रशालेचे मुख्याध्यापक विश्वरूप निकुंभ, शारदा मंदिर प्रशालेच्या मुख्याध्यापिका सविता मुळे तसेच सरस्वती भुवन प्रशाला आणि शारदा मंदिर प्रशालेच्या इयत्ता सातवीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, शिक्षक उपस्थित होते. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.